नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपल्या कांद्याची काढणी चालू आहे आणि आत्तापर्यंत 2-3 एकर कांदे, 3 एकर कांदे काढून झालेले आहेत. अजून 3 एकर कांदे काढायचे राहिलेत. तर मित्रांनो बघा, हे कांदे काढून ह्या प्लॉटमध्ये अशा पद्धतीने आरण लावलेली आहे. बघा, ही आरण लावली कांद्याची आणि याच्या खाली कांदे झाकून ठेवलेले आहेत. बघा, हे पहा, कांदे झाकून ठेवलेत, अशा पद्धतीचे कांदे आहेत आणि ऊन लागावं नाही म्हणून त्याच्यावरून ही कांद्याची पात टाकलेली आहे अशी. आणि जवळपास एवढे 2 प्लॉट काढायला मित्रांनो 3 दिवस लागले, 2-3 दिवस लागले एवढा प्लॉट काढायला. 500 रुपये रोजाने मजूर आणलेत आणि अशा पद्धतीनं काम चालू आहे. तर आता बघा, हे कांदे अजून 10-15 दिवस अशीच आरण शेतामध्ये ठेवायची, म्हणजे कांदा मुरून द्यायचा चांगला आणि चांगला मुरला मग 10-15 दिवसांनी हा कांदा डायरेक्ट वखारीत नेऊन टाकायचा. आपण वखार बनवलेली आहे पत्र्याची, त्याच्यामध्ये हा कांदा नेऊन साठवणूक करायची आणि चांगला ज्यावेळेस आपल्याला भाव मिळेल त्यावेळेस मग वखारीतून कांदा विक्रीसाठी काढायचा मित्रांनो. तोपर्यंत कांदा आपला हा वखारीमध्येच राहणार आहे आणि ज्यावेळेस चांगला भाव येईल त्यावेळेस बाहेर काढायचा. तर पहा मित्रांनो, कांद्याला खूप कष्ट असते. कांदा रोप टाकणे, पहिल्या सुरुवातीला रोप टाकणे, रोप टाकल्याच्या नंतर त्याला पाणी भरणे 2 महिने, रोपाला परत तुम्हाला सांगतो तणनाशक मारणे, कीटकनाशक मारणे, त्याला खत मारणे, पुन्हा निंदून काढणे, निंदल्याच्या नंतर परत मग 2 महिने त्याला 1.5-2 महिने पाणी द्यायचं. मग पाणी दिल्याच्या नंतर मग लागवड करायची आणि लागवड करायची यावेळेस पुन्हा परत मग ते रोप उपटायचं, दुसरं रान तयार करायचं, त्याला वाफे पाडायचे. हे बघा, अशा पद्धतीने वाफे पाडले होते आणि मग ते वाफे काढायचे आणि मग त्याच्यामध्ये कांद्याची लागवड करायची मित्रांनो. म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो, एक कांद्याचं रोप माणसाच्या हातामध्ये 4 ते 5 वेळा येत आहे. तर तुम्ही म्हणाल ते कसं काय, तर कांदा बी टाकल्यापासून तर ते कांदा काढणीपर्यंत पहिल्यांदा आपण बी टाकतो ते एकदा हातात येतं, त्याच्यानंतर परत ते उपटून घ्यायचं, दुसऱ्या वावरात लावायचं, दोनदा हातात येतं. तिसऱ्यांदा परत तुम्हाला सांगतो कांदा उपटायचा, तो काटायचा, चार बाऱ्या हातात येतं. पुन्हा ह्या वखारीत इथं अशी आरण लावायची, ही आरणीत परत आरणीतून परत ट्रॉलीत टाकायचं, 5 बाऱ्या हातात येतं आहे. आणि ट्रॉलीतून परत वखारीत तिथं खाली केल्याच्यानंतर परत तिथून उचलायचं आहे आणि वखारीत टाकायचं, 6 बाऱ्या हातात येतं आहे. आणि मित्रांनो परत वखारीतून बाजार वाढले की वखारीतून परत बाहेर काढायचं आणि पिशवीत भरायचं. म्हणजे किती बाऱ्या झालं, 6-7 बाऱ्या झालं. पिशवीत भरलं का ते पिशवीतून परत मार्केटमध्ये जायचं आहे. मार्केटमध्ये जाऊन परत तिथं लोकं जाऊन पाहणार. म्हणजे जवळपास एक कांदा कमीत कमी ज्या माणसाला खायचा आहे त्या माणसाच्या खाण्यापर्यंत जाईपर्यंत एक कांदा 10 वेळा माणसाच्या हातात येतो मित्रांनो. बघा मग कांद्यासाठी किती कष्ट आहे. एक कांदा, हा कांदा आहे, हा कांदा माणसाच्या पोटात जाईपर्यंत 10 वेळा हातात येतो किंवा कालवणाला जाईपर्यंत. पुन्हा कालवणाला आमच्या लेडीज ताई मंडळी घेणार, त्याला चिरणार, पुन्हा त्याला मिक्सरमध्ये घालणार, बारीक करणार. म्हणजे बारीक जर पाहिलं तर एक कांदा जवळपास 10-15 माणसांच्या हातामध्ये जात आहे त्याचा शेवट होईपर्यंत. एवढं कष्ट आहे मित्रांनो कांद्याला, खूप कष्ट आहे शेतकऱ्याला. कांदा पिकवणं म्हणजे सोपं नाही. आणि तुम्हाला सांगतो थोडा भाव वाढला का लगेच आमचे सिटीमधले खाणारे मंडळी म्हणतात कांद्याचे बाजार खूप वाढले, कांद्याचे बाजार खूप वाढले. अरे पण कांद्याला कष्ट किती आहे. लागवडीपासून तर कांदा काढणीपर्यंत 10 वेळा त्या कांद्याची मेहनत घ्यावी लागते. किती कष्ट आहे त्या कांद्याला. आणि तुम्हाला फक्त मार्केटमधून विकत आणायचा आणि करून खायचा आहे, पण इकडं शेतकऱ्याला खूप कष्ट असतं मित्रांनो. तर एक कांदा कमीत कमी आपल्या कालवणापर्यंत जाईपर्यंत 10 ते 15 वेळा माणसाच्या हातामध्ये येतो. मग तो एकाच माणसाच्या हातात येत नाही, वेगवेगळ्या माणसाच्या हातामध्ये येतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आहे या कांद्याची काढणीची, कांद्याची थोडक्यात मी आपली कहाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन पाहत असेल तर लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे, असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी मिळतील. तर पुन्हा एकदा आपला तुम्हाला कांदा मी दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने कांदा आहे. आता हा कांदा जवळपास 15 दिवस आपल्या इथे राहणार आहे.
आणि 15 दिवसांनी हा कांदा आपला वखारीत जाणार आहे. तर ठीक आहे, असो, सांगण्यासारखी भरपूर काही माहिती आहे मित्रांनो. तर व्हिडिओ मी इथे समाप्त करत आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून तुमचा सर्वांचा आभारी आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.